नमस्ते, मी राजेंद्र इखणकर, महाराष्ट्र बेसबॉल असोसिएशनचा संस्थापक सचिव आहे. महाराष्ट्र बेसबॉल असोसिएशनला जवळजवळ अठ्ठावीस जिल्हे ॲफिलिएटेड आहेत. या महाराष्ट्र बेसबॉल असोसिएशनने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शहरी विभागापेक्षा ग्रामीण विभागात काम जास्त प्रमाणात केलेलं आहे आणि त्याचमुळे आपण जवळजवळ सात वर्षापासून सिनियर्सला, ज्युनियर्सला आणि सब ज्युनियर्सला तिन्ही या गटांमध्ये राष्ट्रीय स्पर्धेमध्ये आपण सुवर्ण आणि रौप्य पदक यावरच आपण अ, थांबलेलो आहोत. असं नाही तर आंतरराष्ट्रीय स्पर्धेत, आशियाई स्पर्धेमध्ये गेल्या वेळेस जी अ, महिलांचा संघ गेलेला होता, त्यामध्ये आठ महिला खेळाडू ह्या महाराष्ट्राच्या प्रतिनिधी करणाऱ्या होत्या. त्यातली रेश्मा पुणेकर जी आहे, ती आत्ताच नवीन ज्या डायरेक्ट खेळाडू जे अपॉइंट केले गेलेत, त्यामध्ये वर्ग दोन अधिकारी, पुणे महानगरपालिकेची क्रीडा अधिकारी म्हणून अ, त्यांची नेमणूक झालेली आहे. त्याचप्रमाणे अ, बेसबॉलला शिवछत्रपती पुरस्कार देखील आहेत. यापूर्वी अ, बेसबॉलच्या रा- शालेय स्पर्धा मोठ्या प्रमाणात घेण्यात आल्यात. अ, त्याचबरोबर आता या ही अडुसष्टावी राष्ट्रीय स्कूल गेम, ज्या त्यातील बेसबॉल जो आहे तो चौदा ते अठरा जानेवारी दरम्यान या मैदानामध्ये नांदेड येथे घेण्यात आलं आणि त्याचप्रमाणे आता आपल्याला या ठिकाणी मुलांकडून आम्ही हीच अपेक्षा करतो आहे की इथे देखील आम्हाला सुवर्णपदक मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बेसबॉल.